नमस्कार मंडळी. आपली मुलं आजारी असली ना, की आपल्याला एका क्षणासाठी खरंच काहीच सुचत नाही की काय करावं? माझंही असंच काहीतरी झालं आणि त्यात मीही थोडी आजारी पडले. मग काय, दोघी आजारी, आज राहिले घरी. तिची अशी ट्रीटमेंट चालूच आहे, पण औषधं खाऊन-खाऊन तिच्या तोंडाला अजिबात चव नव्हती. मग विचार केला तिच्यासाठी काहीतरी वेगळं बनवून देऊ. तर इथे मी आता बनवत आहे पराठा, पटॅटोचा पराठा थोडंसं चीजचं स्टफिंग टाकून बनवते. सो मी इथे बटाटे आपले असतात ते उकडून घेतलेत. त्यामध्ये मी इथे मीठ, हळद, थोडेसे ओरेगॅनो, थोडेसे चिली फ्लेक्स आणि आपलं गव्हाचं पीठ आणि एक वाटी मी थोडं इथे मैदा घेतला आहे आणि पाण्याने हे आपण जसं पीठ मळतो तसं मी पीठ व्यवस्थित मळून घेतलं आहे. त्यात थोडंसं तेल टाकलं आणि एक 5 ते 10 मिनिटासाठी ते व्यवस्थित सेट होण्यासाठी ठेवून दिलं होतं. त्यानंतर त्याचे आपण जसे चपात्या करतो तसे आपल्याला त्याचे पराठे करून घ्यायचे आहेत. मी ह्याच्यामध्ये चीजचं स्टफिंग टाकलं आहे, का तर तिच्या तोंडाला थोडीशी टेस्ट यावी, कारण ती 2 दिवस झाले साधं जेवण खाल्ल्यामुळे आणि औषधांमुळे तिचं तोंड पूर्ण कडू झालं होतं. मग ती खावी ह्याच्यासाठी मी थोडं चीज इथे टाकलं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. असे आपल्याला व्यवस्थित त्याचे पराठे करून घ्यायचे आहेत आणि मी इथे व्यवस्थित ते शेकवून घेतलेत आणि त्याच्यावरती थोडं बटर लावलं आहे, की जेणेकरून त्याला थोडी अजून टेस्ट येईल. आपण काय करतो, मुलं आपली जे खातील त्याच्यासाठी आपली धडपड नेहमी चालू असते, की काही झालं तरी मुलांच्या पोटात काहीतरी गेलं पाहिजे, काहीतरी हेल्दी गेलं पाहिजे. म्हणून मी तिला जे आवडेल, तिची जी चॉईस आहे तशा हिशोबानेच बनवण्याचा इथे प्रयत्न केला. चांगले असे सॉफ्ट झालेले आहेत आपले पराठे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांनाही आवडेल. लेकीने माझ्या खाल्ले आणि मला तेवढंच बरं वाटलं, कारण मुलांनी खाल्लं की आईचं समाधान असतं आणि आईलाही कुठेतरी त्याच्यात बरं वाटतं. तुम्हीही ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कसे.